काकडे यांनी बी आपल्या सर्वांचं स्वागत केलंय. मी पुन्हा एकदा या परिवाराच्या वतीनं, दोन्ही परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आगाऊ स्वरूपाच्या वधूवरांना शुभेच्छा देतो.
लोटाचा 3 वेळेस लावायचं. काय करायचं, इथं लावायचं, परत कलश खाली ठेवायचा, कलश घ्यायचा, परत लावायचा, परत घ्यायचा, परत लावायचा, असा 3 वेळेस लावायचा आणि चौथ्यांदा कलश परत जागेवरती ठेवून द्यायचा. हरिः ओम मंगलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमस्मिताः मुले तत्र शिरो ब्रह्मा मध्ये तु मातुगुणः श्रुता कुक्षोत सागरा सर्वसप्तदीपा वसुन्धराः ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वणः अंगे च सर्वकलशासु समस्मिताः जलेस्मिन् सन्निधि गुरुकलशाय नमः वरुणाय नमः सगुणोपचारार्थगन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य. नारळ घ्यायचा, नारळ नारळ अक्षता ठेवायच्या, सुपारी ठेवायची, त्यांच्या ओटीमध्ये ते द्यायचे नारळ. ओटीमध्ये दिल्याच्या नंतर मग त्या काय करतील, त्या ओटी सगळी मोकळी करून टाकतील ओटी.
नवरदेव आला ना नवरदेव.
त्यानंतर एक सुपारी आहे, सांगतो नारळ घ्यायचा. आता काय करायचं, आता तुम्ही त्यांची ओटी मोकळी करायची, मोकळी करायची, त्यामध्ये थोडी एक सुपारी ठेवायची, त्यामध्ये थोडंसं धान्य ठेवायचं आणि धान्य ठेवायचं, धान्य म्हणजे ते गहू आणि तांदूळ जे आहे ते धान्य थोडंसं ठेवायचं, बाकी सगळी मोकळी करून टाका.
रोहित यांना या ठिकाणी संपूर्ण पोशाख देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. हा सन्मान देण्यासाठी प्रथमतः निवृत्त मंडल अधिकारी केसनगावचे माजी उपसरपंच सन्माननीय पांडुरंगप्पा हरगुडे आपणास विनंती की आपण या ठिकाणी समोर यायचे.
बसून घ्यायचा, खाली सोडून द्यायची पान सुपारी, खाली सोडून द्यायची. चला नवरीची मामा चला.
त्याचप्रमाणे माजी सरपंच आदरणीय चंद्रकांतबा सातव पाटील.
ए टोप्या घ्या तुम्ही द्या.
वरभोजनं च करिष्ये गन्धावर्णमङ्गलं जस्तु. सकोने असतील ना सकोने?
भैया इथंच फोटो काढायला. पाणी दे.
नाही, मुलगा आहे. तिला एक मुलगा आहे. आमच्या तिघींची लग्न झालेली आहेत.
आता लागले बोलायला.
त्या बाकी सगळ्या दिलेलं तिचं, हिचं आणि माझं, आमच्या तिघींचे झाले लग्न. बाकी
आता आम्ही चाललोय फोटो काढायला. आता चांगल्या चांगल्या पोज द्या फक्त नवरीबाई, लाजू नका.
लाजू नका.
ती नाही लाजू.
इकडे बघा कपल शूट चालू आहे. आमचे दाजी तर दिसतच नाहीयेत बाबा, तिकडनं दिसतील. हे बघा शूट चालू आहे आणि हे बघा नवरदेवाचे कलर आहे.
भावा आज जरा.
काय कुणाचं? हा हे तरी जरा चांगलं वाटतं. आता आम्ही आलो आहोत नवरा नवरी सोबत फोटो काढायला. कुठं आलोय ग? कोणता हे?
ऑप्टिमा हाईट्स.
इकडे बघा त्यांचं चालू आहे आणि इकडे आम्ही. ह्या बघा
इथं गार्डन आहे, खूप छान आहे, फोटोसाठी पण छान आहे.
छान प्लेस आहे.
मग ती चिडला
आणि ह्या बघा आमच्या वहिनी बाई, ह्या मोठ्या आणि ही छोटी छोटी वहिनी.
लाजळ वहिनी.
<laughs> बघा कशी हसतीये, बघा बघा बघा. हा आमचा सार्थक मोन्या उर्फ मोन्या.
बघायचे का?
एक ए मोन्या.
बघा परत झोपायला आले.
गप्पाई झोपू दे. सकाळी लवकर उठ, सकाळी लवकर उठलं असतं.
अहो ते नवीन येतात पोत जरा जरा ते लय बरं का ते फेस्टिवल नाही बाबा, आमच्या लग्नाच्या वेळेस नव्हतं असं काही. आमचं साधं सुधं लग्न होतं.
कोणी?
असं जरा तुमची
केटरिंग
सर्व्हिस चांगली आहे बरं का. आहे का पुढची ऑर्डर घ्यायची का?
पुढचे आहे ना बाप्पू शेटचे.
<laughs>
गंधन ते लावायला पण त्यांनीच लावलंय.
बार्बेक्यू अनलिमिटेड.
बार्बेक्यू
बरं, पुढचे घ्यायचे का, ऑर्डर घ्यायचे का?
प्रोफेशनल वाढतंय मा. हॉटेल मॅनेजमेंट झाले ना.
अरे वा वा वा. यांनी काय आणलंय?
हॉटेल मॅनेजमेंट केलं मी.
हा.
गरम करत.
अरे आता खूप खुश झाली असं.
15 प्रो.
15 आहे, 16 आहे रे?
16 प्रो.
15 प्रो.
15 प्रो घेतलाय.
नाईस.
Nice nice.
Story टाका तुम्ही.
आणि हे पण दिलंय.
चार्जर.
त्याला कशाला कॉंग्रॅच्युलेशन म्हणते?
एवढी काळजी, चार्जर सुद्धा दिलेला.
हा, मग काय विषय आहे का आता? बोलता बोलता मोबाईल स्विच ऑफ झाल्या मग काय? होय ए, बोलता बोलता मोबाईल स्विच ऑफ झाल्या मग चार्जर नको का मग? काळजी असते.
पण येईल थोड्या दिवसात.
हा, मग <laughs> त्यांचे कसे फोटो चाललेत बहीण भावांचे बघा. आणि आजी तुला नाही घेतलं बघ, त्यांचे बघ कसे बहीण भावांचे फोटो चालले.
असू दे.
भावंडांना काढू दे, भाऊजाई नाहीये, भाऊजाईची कमतरता भासते.
असती, हा. असती तर तिनेच नेलं असतं. चला फोटो.
फोटो काढायला चला. हे बघा मी कंपनी सगळी.
ए इकडे बघा सगळ्यांनी, हाय करा. ओ ओ वहिनी, आता हाय करा इकडं. या वहिनींची खास फरमाईश होती.
ब्लॉग मध्ये यायचं होतं. आम्हाला घेतलं होतं.
ही आहे.
हे बातावाल्याचा व्हिडिओ.
हे आहे नवरदेवा नवर
नवरीचे भाऊ भाऊ.
नवरीचे भाऊ.
कॅम्प आणल्यात त्याच्यात का?
बॉक्स आणलाय कॅम्पाचा.
द्या द्या. खुश आहे ना सोडा.
अरे ती तुटलेली आहे.
पाणी देऊ का?
नुसती धरून चालले.
झालं की पाणी हो.
तुमचा आमरस आठवतोय ना तुम्हाला? आमरस आठवतोय ना तुम्हाला तुमचा?
आमरस.
आता जेवण चाललंय. फायनली फोटोज झाले सगळ्यांचे काढून आणि आता नवरा नवरी जेवायला बसले. आणि हे कलवरे कशा वाढतात बघा. हा.
नाही.
हो, पडू दे पुढे. अरे आपण
ते आमच्याकडूनच नाही कधी पडून घेते.
हा, असं नाही.
ह्यांच्या पडली तर लगेच म्हणते ना हा पड पड. असे तर पोर आहेत.
हा, त्याला अजून पड म्हणतात लोट.
अरे भरी.
पड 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 मामा आहे, पड. असं पड. त्यांचं पण ना.
इकडे पड की त्यांच्या सगळ्यांच्या.
ए पड पड. ए भुंगे.
बाय. अशा प्रकारे कार्यक्रम खूप छान पार पडला आणि नवरी बाईला विचारा आता कसं वाटतंय. Bye bye.
थंडी आहे म्हणून थंड. बाय दाद्या.
Bye bye.
आणि ह्याला ह्याचे झाले, मी नाही जाणार घरी.
सोडू दे ना परत, सोडू दे ना.
जा मामा संग, मामा पडलाय ना मामा.
पोर मध्ये टू व्हीलर जाते पुड्याला.
डोळं बघ. ए आर्या, होय हो.
ए, जातो त्याला घेऊन जातो मागं, ये त्याला घेऊन माघारी.
बाय बाय मावशी. ए मावशी, बाय बाय. हो का?
माघारी म्हणते.
माग सर.
Bye bye.
Bye bye.
हो, फटका का?
आजच्या कार्यक्रमाला मामी नव्हत्या, तर आम्ही सगळ्यांनी मामींना खूप मिस केलं.
हा, त्या असत्या तर तुझी साडी ड्रेपिंग वगैरे सगळं केलं असतं त्यांनी. हा.
झाला.
मामी मामी नव्हत्या ग. जाऊ का आता आम्ही जातो.
जा जा जा.
कार्यक्रमात फक्त एकच तेवढी कमी भासली, बाकी कार्यक्रम खूप असा छान झाला.
छान झाला. चला आता तुम्हाला पण खूप लांब जायचंय ना. चला, नाही उचलून नाही, हात धरून चालव फक्त. खडा बघ. चला, इकडे बघितलं का?
अरे.